हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण पत्ता कोबी आणि बेसन यापासून एकदम नवीन पद्धतीची रेसिपी पाहणार आहोत. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी एक कप बेसन घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ वापरायचं आहे. छान कुरकुरीत होते रेसिपी. थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, चवीपुरतं मीठ, गरम मसाला वापरलेला आहे थोडंसं, थोडं कोथिंबीर वापरून एकजीव करून घ्यायचं सर्व. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर मिश्रण तयार करायचं आहे. मिश्रण एकदम पातळ करायचं नाही, तर एकदम घट्टसर बॅटर तयार करायचं आपल्याला. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालत. तर बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने घट्टच ठेवायचं आहे बॅटर. आता आपण याला दहा मिनिटासाठी साईडला ठेवूयात. आता इथे चॉपर घेतलेला आहे आणि पत्ताकोबी छान चॉप करून घ्यायची आहे. तुमच्याकडे अशा पद्धतीचं नसेल तर तुम्ही मिक्सरमधून सुद्धा पत्ताकोबी काढू शकता किंवा एकदम बारीक कसं कट केलं तरीही चालेल. तर पाहू शकता पत्ताकोबी छान बारीक अशी झालेली आहे. याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. रेसिपीसाठी लागणारी सर्व कोबी मी अशाच पद्धतीने बारीक करून घेतली. आता यामध्ये एक चमचा बारीक कट केलेले लसणाचे काप, आल्याचे सुद्धा काप घेतलेले आहेत बारीक कट केलेले, एक बारीक कट करून घेतलेला कांदा, कोथिंबीर घेतलेला आहे, थोडीशी कांद्याची पात घेतलेली आहे, असेल तर वापरा, नाही वापरलं तरीही चालेल. हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक कट करून घेतलेली, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून एकजीव करून घ्यायचं आहे सर्व. आता इथे बाइंडिंगसाठी दोन चमचे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे मी इथे. तुम्ही ते कॉर्नफ्लॉवर वापरलं तरीही चालेल. याने छान बाइंडिंग येते. आता याला हाताच्या सहाय्याने छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व एकजीव झालं. आता याचे गोळे तयार करून घ्यायचे. ज्या पद्धतीने आपण manchurian बॉल्स तयार करतो त्याच पद्धतीने छान असे मीडियम आकारामध्ये गोळे तयार करायचे आहेत. खूप टेस्टी होणार आहे फ्रेंड्स आपली आजची रेसिपी. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप आवडेल. तर सर्व बॉल्स मी अशा पद्धतीने तयार करून घेतलं. आता आपण बेसनचं जे बॅटर तयार केलेलं होतं ते घ्यायचं, त्याला एकदा एकजीव करून घ्यायचं. एक एक बॉल्स यामध्ये टाकायचे, छान बेसनच्या बॅटरमध्ये डीप करून घ्यायचं आणि चमच्याच्या सहाय्याने गरम तेलामध्ये सोडायचं आहे. एका साईडला तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये एक एक बॉल्स बेसनमध्ये डीप करून तेलामध्ये सोडायचे आहेत.
तर सर्व बॉल्स अशाच पद्धतीने आपल्याला तेलामध्ये सोडायचे. याला दोन मिनिटे एका साईडने छान असं फ्राय होऊ द्यायचं. आता याची साईड चेंज करून दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असं मीडियम आचेवरच गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, हाय करायची नाही. जर गॅसची फ्लेम हाय केली आणि शिजवलं तर ते बाहेरून डार्क कलर येईल आणि आतमधून कच्चेच राहू शकतात. त्यामुळे सर्व फ्रायची प्रोसेस आपल्याला मीडियम आचेवरच करायची आहे. तर मस्त कलर आलेला आहे. आता मी यांना काढून घेते. एका पेपरमध्येच काढून घ्यायचं आहे, म्हणजे एक्सेस ऑइल आहे ते निघून जाईल. उरलेले सर्व बॉल्स मी यामध्ये आणखी अशाच पद्धतीने टाकून घेते. बेसनमध्ये डीप करायचं आणि तेलामध्ये सोडायचं. एका वेळेला जेवढे जमतील तेवढे कढईमध्ये सोडायचे आहेत बॉल्स आणि फ्राय करून घ्यायचे सर्व. यांनासुद्धा त्याच पद्धतीने छान असं फ्राय करून घ्यायचे आहे गोल्डन कलर येईपर्यंत. अशा पद्धतीने गोल्डन कलर आलं की यालासुद्धा पेपरवरतीच काढून घ्यायचं. सर्व बॉल्स अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत आणि कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत खायला द्यायचे आहेत. खूप छान वाटतात खायला, खूप टेस्टी recipe आहे, एकदा नक्की ट्राय करा. आता मी एक बॉल्स तोडून दाखवणार आहे. बाहेरून छान कुरकुरीत आणि आतमधून मऊ अशा पद्धतीची आपली आजची recipe आहे.
तर तुम्हाला कशी वाटली आजची recipe? आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि टेस्टी रेसिपीसह. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.